नमस्कार, मी Pramod Puri आपले शासकीय कर्मचारी सेवार्थमध्ये स्वागत करीत आहे. आजचा जो विषय आहे तो फार महत्त्वाचा आहे. सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची रक्कम कमाल मर्यादा 14 लाखावरून 20 लक्ष करण्यात आली आहे. तर हे कोणाला मिळते याबाबतचा हा व्हिडिओ आहे आणि यामध्ये एकदा समजून घ्या म्हणजे आपल्या लक्षात येईल. बरेचसे लोकांना असं वाटत आहे का आपल्याला मिळते, आपल्याला मिळत नाही, तर याबद्दल हे सर्व आपण या ठिकाणी पाहू. हा जो शासन निर्णय आहे 10/10/2024ला, तर यामध्ये 14 लाखाहून जी मर्यादा आहे ती 20 लक्ष केली आणि 20 लक्ष जी मर्यादा आहे ते केव्हापासून केली आहे, 1/1/16 पासून नाही केलेली आहे. तर त्यांनी काय केलं आहे, 1/9/24 पासून सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानची कमाल मर्यादा 14हून हे केलेले आहे. आता यामध्ये असा एक प्रश्न आहे का काही काही असे म्हणतात का बा आम्हाला पण 1/1/16 पासून लागू आहे, बरोबर आहे, आणि सातवा वेतन हा 1/1/16 पासूनच लागू आहे. परंतु यामध्ये काय झालं, अजून शासन निर्णय आलेला नाही आहे. यामध्ये काही कर्मचाऱ्यांनी कोर्ट केस केली आणि कोर्टात उच्च न्यायालय नागपूर येथे त्यांच्या बाजूने निकाल लागला, तर अशांना अनुज्ञेय आहे. आता काय होईल का ज्यांनी कोर्ट केस केली आहे त्यांना लागू होईल, म्हणजे ते 1/1/16 पासून त्यांना लागू होईल आणि बाकी जे रेग्युलर आहे त्यांना 1/9/2024 पासूनच मिळेल. म्हणजे कोर्ट केस करा, कोर्ट केस जर असेल तर तुम्हाला इफेक्ट मिळेल. आणि आता याच्यावर समजा जेव्हा शासन निर्णय निघेल त्यानंतर सरसकट हे चालू होईल. महत्वाची गोष्ट, कोर्ट केस असेल त्यांना लागू होईल किंवा 1/9/2024 पासून आहे यांनाच लागू होईल. बाकीच्यांना जोपर्यंत शासन निर्णय निघत नाही किंवा आपला निकाल कोर्टाकडनं तुमच्या बाजूने निघत नाही तोपर्यंत जी कमाल मर्यादा आहे ती आपल्याला मिळणार नाही. आता याच्यात आपण बघू का कोण कोण पात्र आहे आणि कसं आहे, तर ते आपण एक्सेलच्या शीटमध्ये बघू आणि एक आपण वर्डमध्ये एक माहिती तयार केली. सेवा उपदान, मृत्यू उपदान कमाल मर्यादा 14 लक्षावरून 20 लक्षाचा लाभ कोणास मिळेल? ज्यांना सेवानिवृत्ती उपदान, कुटुंबनिवृत्ती उपदान हे यापूर्वीच 14 लाख मर्यादित, म्हणजे त्यांचं कॅल्क्युलेशन जर 14 लाखाच्या वर असेल, म्हणजे 15 लाख, 16 लाख, 18 लाख, 20 लाख, तर त्यांना काय झालं होतं का त्यांना मर्यादित केलं होतं, त्यांना 14 लाखाच्या पुढे मिळेल. म्हणजेच याचा अर्थ का ज्यांना 14 लाखाच्या आत ज्यांची अमाऊंट आली असेल त्यांना मिळणार नाही. म्हणजे काय होईल का हा जो फॉर्म्युला आहे तो 14 लाखाच्या वर चालला होता, तो रिस्ट्रिक्टेड केला होता 14 लाखापर्यंत, म्हणून त्यांना मिळेल. एखाद्याला जर 13,80,000 भेटले असेल तर त्यांचं पुढे कॅल्क्युलेशन मध्ये फरक पडणार नाही, कारण की 13.80 होईल. पण ज्यांचं 15.80 असेल तर त्यांना आपण 14 लाखच दिले होते, म्हणजे 1,80,000 त्यांना मिळेल, बरोबर आहे.
आणि दुसरं काय होईल का, हे अजून दुसरं जे 1/9/2024 रोजी किंवा त्यानंतर सेवानिवृत्त झाले आहे त्यांनाच हा लाभ मिळेल. म्हणजे काय होईल का ज्यांना 14 लाखाच्या वर त्यांची अमाऊंट येत होती पण त्यांना 14 लाख दिलं असेल त्यांनाच मिळेल 1/9/24 नुसार. आणि ज्यांनी कोर्ट केस केली आहे आणि ज्यांना 14 लाख पूर्वी मिळाले होते त्यांनाच, बरोबर आहे. ज्यांचं कॅल्क्युलेशन 13 लाख काही असेल किंवा 13,99,000 जरी असेल तर त्यांना मिळणार नाही. आता उपदान कसे तपासावे, मला किती मिळते वगैरे, आता हे एक्सेलच्या शीटच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगेल. पण आता याच्यामध्ये फॉर्म्युला कसा असते, शेवटचे बेसिक समजा आपण 66,000 झालेली एकूण सेवा म्हणजे आता समजा एखाद्या 33 वर्ष सेवा झाली असेल तर 33 गुणिले 2 असं आपण 66 करतो आणि 66च्या वर 67 कुठे होत नाही, 66च्या खाली होऊ शकते. आता एखाद्याची 20 वर्ष असेल तर 20चं काय होईल, 40 होईल, 15 असेल तर 15 दोन्ही 30 होईल, बरोबर आहे. यानुसार आणि नियत वयोमानानुसार जर सेवानिवृत्त झाला असेल कर्मचारी तर 1/4 म्हणजेच 0.25 ने आपण त्याला गुणाकार करतो आणि सेवेत असताना जर मृत्यू झाला तर त्याला 1/2 सेवा धरून आपण हे करतो, 1/2 म्हणजेच 0.50, बरोबर आहे. आता आपण हे सेवानिवृत्ती उपदान पाहू कसं आहे. 66,000 गुणिला 66 म्हणजे 33 वर्ष झालेली आहे गुणिला 0.25 याचं गुणाकार येते 10,89,000. तर यांना 10 लाख आहे म्हणजे यांना 14 लाखाचा कुठेही फायदा होणार नाही, कारण की यांची अमाऊंटच 14 लाखाच्या खाली आलेली आहे. हा, हे जर 15,89,000 असती तर 1,89,000 यांना मिळाला असता, बरोबर. दुसरं कुटुंब निवृत्ती वेतन ह्याच केसमध्ये कसं होईल का 66,000 गुणिला इथं काय होईल 0.50 होईल, म्हणजेच किती किती होईल यांना 21,78,000 हे पात्र आहे. परंतु हे याच्यात काय कंडिशन येईल का 1/9/24 नंतर पाहिजे किंवा कोर्ट केसचा निकाल यांच्या बाजूने जर लागला असेल तर ते 20 लाखाला पात्र होईल. म्हणजेच काय होईल का 20 लाखातून यांना आधीच 14 लाख मिळालेले आहे तर 14 लाख वजा केले तर यांना 6 लाखाचा फायदा मिळेल, बरोबर. आता आपण याप्रमाणे एक्सेलच्या माध्यमातून अजून वेगवेगळं पाहूया का कसं पाहता येईल, बरोबर. आपण एक्सेलची शीट ओपन करू. आता हे आपण निवृत्तीच पाहू आणि जर निवृत्तीमध्ये जर 14च्या वर जात असेल तर यांना कुटुंब निवृत्तीवाल्यांना जास्त मिळेल हे लक्षात घ्या. आता इथं 66,000 आपण काय करू, एक क्रायटेरिया 33 वर्षाचा ठेवू. 33 वर्षाचा जर आपण सेवाचा क्रायटेरिया ठेवला आणि 87,000 जर बेसिक असेल, 87,000 आणि 33 वर्षे सेवा असेल तर त्यांना 14,35,500 म्हणजे यांना काय होईल 35,500 हे उपदान मिळेल, बरोबर आहे. आता याच्याप्रमाणे किती जरी असलं, आता 99,000 असेल, बरोबर, तर यांना काय होईल 16,33,000 म्हणजेच काय होईल वरचे 2,33,500 रुपये मिळेल. संपला हा एक विषय. आता दुसरं सेवेच्या बाबतीत, आता बेसिक एवढंच आहे पण यांची सेवा जी आहे ती कमी होऊन राहिली असं समजू, म्हणजे काय होईल हे 95 ला लागले तर आता इथं आपण काय करू 95च्या ठिकाणी करू 99 करून बघू किती दाखवते. तर 29 वर्ष होते. आता 29 वर्षासाठी काय होईल का बेसिक हेच आहे त्या 14 लाख, बरोबर आहे. म्हणजे याच्यात आपल्याला बघून घ्यायचं तुम्हाला 1485 म्हणजेच काय होईल, ज्यांची 29 वर्ष 11 महिने सेवा झाली असेल त्यांना 85,000चा फायदा मिळेल. आता अजून याच्या खाली येऊ आपण, 2005 घेऊ, म्हणजे 23 वर्ष. तर 23 वर्षावाल्यांना काय होईल, 99,000 जरी बेसिक असेल पण यांची 23 वर्ष सेवा असेल तर हे लायबल होत नाही, बरोबर. आता 23 वर्षावाला केव्हा लायबल होईल, 1,25,000 असेल समजा, म्हणजे 1,25,000 बेसिक असेल, 23 असेल म्हणजेच काय होईल, 1.25च्या खाली असेल तर इथे हे 1 लाखांनी हे पात्र होईल, बरोबर आहे. म्हणजे याच्यात आता तुम्हाला तुमचं एक्झॅक्ट बेसिक टाकायचं आणि इथे कॅल्क्युलेशन येऊन जाईल, बरोबर आहे. आता आपण पुन्हा इथे करू. आता यांचे 19 वर्ष होऊन राहिलं, 19 वर्षावाल्यांना 1,25,000 बेसिक जरी असेल, 19 वर्ष सेवा असेल तर यांना मिळणार नाही. आता याच्यात किती होईल, 145 असेल यांची तर 145 बेसिक असेल, 19 वर्ष सेवा असेल तर यांना 45,000 मिळेल. आता याच्या विरुद्ध हे जर फॅमिली पेन्शन असेल तर फॅमिली पेन्शन जर असेल तर याला आपल्याला गुन्हेला 2 करायचं आहे. म्हणजे काय होईल, हे ग्रॅज्युएटीची अमाऊंट आपण काय हे करू, इथे आहे की नाही भागीला 2 आहे ना, तर याला काय करू आपण एकच करू. बरं, आता बघा 29 होत आहे म्हणजेच काय होत आहे, काहींची सेवा 45 याला काय होईल आपल्याला 19 वर्ष सेवासाठी 99 यांना पण हे पात्र आहे, 19 वर्ष असेल आणि एवढं असेल तर आपण हे पण पात्र आहे, 19 वर्ष असेल 80,000 हे पण पात्र आहे, 19 वर्ष सेवा 80,000 बेसिक असेल तर 75 वाला पण पात्र आहे, 68 वाला नाही आहे पात्र, 69 70 म्हणजे 17,000 70,000 बेसिक असेल आणि 19 वर्ष जर सेवा झाली असेल यांची तर यांना काही फायदा होत नाही, कारण की ऑलरेडी आधी पण त्यांना तेवढंच मिळालं आहे, आता मिळणार नाही. पण याच्यावर जर असेल सेवा यांची तर यांना पात्र होईल. त्याच्यात आपल्याला हे सर्व तुमचा क्रायटेरिया पाहून टाकायचा आहे.
बघा, यांना 47,000 20 वर्ष 11 महिने झाल्यामुळे हे झालं. तर हे दोन्ही आपल्याला कसं लेंथ ऑफ सर्व्हिस आणि बेसिक याच्याप्रमाणे आपल्याला 14च्या वर जात असेल तेवढे आपल्याला अमाऊंट मिळेल. ठीक आहे. तर हा एक याच्यातला महत्वाचा हा एक सांगायचा हे उद्देश होता. यामध्ये सर्व हे सांगितलेलं आहे. हे सर्व आपल्याला या शासन निर्णयानुसार आणि आपल्या वेबसाईटमध्ये हे तुम्हाला या ठिकाणी एक ग्रॅज्युएटीचं कॅल्क्युलेशन एक्सेलची शीट दिली आहे ते इथे मिळेल, पूर्ण पेन्शन प्रस्ताव इथे मिळेल आणि हे जे आता मी तुम्हाला सांगितलं या ठिकाणी हे लिहिलेलं आहे. तर याप्रमाणे हे आपलं सर्व चेक करा आणि आपल्याला जर कॅल्क्युलेशन आधीच 14 लाखाच्या वर गेले असेल तरच मिळेल, त्याच्या आधी मिळणार नाही, हे लक्षात घ्या. आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. नमस्कार, धन्यवाद.